चांगला बोले कुउह. चांगला बोले कुउह.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल. मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो.
अरे हाँ भाई हाँ.
हो, नाही केलं असेल तर लगेच करून घ्या. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची video एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या video जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर free मध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो करून टाका विशेष.
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या video च्या काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. तर आता काय करायचं आहे, सर्व जे काय मटेरियल आहे तुम्ही डाउनलोड करून घेतलं असेल, नाही करलं असेल तर करून घ्यायचं आहे. तर त्याला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही video ला शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पासवर्ड या व्हिडिओमध्ये कुठं बी मी दाखवेल, तर ते पासवर्ड तुम्ही घेऊन जे काही लिंक तुम्ही ओपन करून घेऊ शकता. तर आपण एक चॅलेंज घेतलेलं आहे भावांनो, आपण 50 दिवस म्हणजे 50 दिवस जे काय आपण डेली video upload करणार आहे आणि ते टॉप लेवल म्हणजे खतरनाक एडिटिंग आपण आपल्या चॅनलवर त्याला घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून जे काय video लाईक लाईक केलं नसेल तर आता लाईक करून टाका. चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर ते alight motion अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि जे मार्क आहे त्याच्या प्रकारे ओपन करायचं आहे. तर बघू शकता असे बीट मार्किंग मी काहीसं तुम्हाला ॲड करून देत असतो, हा प्रमाणे दिलेला आहे. तर इथून काय करायचं आहे, 1.47 भेटायचं आहे. परत क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक कोणता पण फोटो आपण अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला ज्या व्हिडिओवरती तुम्हाला video बनवायचा आहे तर ते फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा. थ्री क्लिक करून आपण खूप काही एरियावरती क्लिक करायचं आहे. आता या फोटोला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, त्यातून आपली जिथे जिथे बीट पडत आहे तिथून अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी काय करतो, जिथे जिथे बीट पडत आहे तिथून अशा प्रकारे फुटपाथ कट करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते सांगतो. तर मी काय करतो, अशा प्रकारे जे काय आपल्या बीट प्रमाणे मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत, बघू शकता फोटो. तर आता फोटो कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर 1.27च्या बीटला यायचं आहे आणि जे काही त्याचा पुढचा फोटो आहे त्याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे. तर 2 नंबराचे ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं म्हणजे लेफ्ट साईडला होऊन जाईल फोटो. त्यानंतर काय करायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे ते आपण इथून बीट मारायचा आहे, म्हणजे बरोबर 2.10च्या पुढच्या बीटचा. तर इथून परत क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्ही दुसरा फोटो ॲड करताय तुमचा, तर याला आपण फुल काश्मीर एरियामध्ये क्लिक करून घ्यायचं आहे आणि पुढच्या बीटला जाण्याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे याला पण आपण फोटोच्या बरोबर आपण लावून घेऊ. अशा प्रकारे बघू शकता आता. तर आता काय करायचं आहे, इथून आता आपल्याला याच्यात फोटो ॲड करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय पहिलं हे लेअर आहे खालती त्यावरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि इथून जे काय स्टारवरती क्लिक केल्यानंतर खालती नावावर क्लिक करायचं आहे आणि इथून जे काय तुमचा फोटो तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. मी काय करतो अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे मी करत आहे तशाप्रमाणे तुम्ही पण करून घ्यायचे आहेत. तशाप्रमाणे आपण फोटो ॲड करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे जे काय आपले 2 फोटो ॲड करून झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे पण फोटो आपण ॲड करून दाखवू, काही विषय नाही. आणि जे काय त्याच्या वरची लेअर आहे त्याला पण आपण ॲड करून दाखवतो. बघू शकता अशा प्रकारे आपले ॲड करणं झालेले आहेत. तर ॲड करणं झाल्यानंतर आता इथून काय करायचं, बॅक यायचं आहे आणि जे काही मी शेकी दिलं ते ओपन करायचं आहे. एक पहिल्या पुढचा बीट इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला ओपन करायचं आहे. इथून परत ऑप्शन क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून डबल आपण एक फोटो आपला फुल काफी एरियामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि पुढच्या बीटाचा निष्ठा पाटी याचा कट करून घ्यायचा आहे आणि याला काय करायचं आहे, बॅकग्राऊंड आपल्याला घेऊन यायचं आहे. तर अशा प्रकारे सॉंगच्यावरती मी लावून घेतो, बघू शकता अशा प्रकारे. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण फोटो ॲड केला त्या फोटोवरती इफेक्टच्या क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर काय करायचं, ब्रँडिंगच्या जायचं आहे, हे काय वरची लाईन आहे त्यातून आपण अशा प्रकारे थोडीशी कमी करून घ्यायची आहे. तर मी इथून काय करतो, 50च्या जवळ 50-51 करून घेतो. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या पुढच्या हिशोबात करून घ्यायचं आहे. तर आता त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही बॅक यायचं आहे आणि शेकी इफेक्ट आपल्याला डबल ओपन करायचं आहे. शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटो भेटायचे इथून आपल्याला कॉपी करायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे डबल. तर आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला 3.24च्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एकदम शेवटीला एक फोटो आहे तर त्या शेवटीच्या एक फोटोला आपण हा पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. डबल आता शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, ते काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्काला ओपन करायचं आहे. आता बीट मार्काला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला 5.11च्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आता इथून पुढे कसं करायचं आहे म्हणून मी सांगतो. आता हे बघू शकता आपण या फोटोला इफेक्ट समजा हा दिला तर आता काय करायचं, एक फोटो सोडून द्यायचा होता आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि काय करायचं, डबल एक मुद्दा सोडून द्यायचा आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता बघू शकता झाली आहे आपलं शेवटपर्यंत. आता इथून बॅक यायचं आहे. शेकी इफेक्टला आता डबल आपल्याला ओपन करायचं आहे. शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काही त्याच्या पुढच्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचं आहे.
आणि शेकी बॅक बीट मार्कर आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जी 1.27चा जे काही आता बारका फूट आहे त्या बारक्या फुटाला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एक लेअर लांब होत आहे तर मी असेच आपल्याला ॲडजस्ट करून घेतो. तर आपण आता याला हा इफेक्ट दिलेला आहे. तर आता इथून काय करायचं, पुढे जायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला काय करायचं आहे 7.4च्या बीट यायचं आहे आणि ज्या करायचा पुढचा फोटो जो इफेक्ट आहे त्याला आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डबल एक मध्ये सोडून द्यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एक मध्ये सोडून देऊन आता हे समजा इथं काम झालेलंच आहे या पिढीचं. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीट मार्कपेक्षा गिफ्ट ओपन करायचं आहे. त्याचा जे काही शेवटच्या फोटो इफेक्ट आहे की म्हणजे कॉपी करायचं आहे, त्यात हे थोडंसं आलं काय त्यामुळे उलट बघा म्हणतो होतो. तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. आता बीट मार्क ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काय आता आपण वेगळा फोटो एक ॲड केला होता त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एकदम खाली पेस्ट जे एक बाण दिसून जाईल त्या बाणावरती क्लिक करायचं आहे आणि इथून या कलरच्या ऑप्शनवरती एकदा टिक करायचे आहे आणि इथून पेस्टवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे लागून जाईल. आणि हे फोटो तुमचा जर खूप लांब झाला असेल तर या घडीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲडजस्ट करून घ्यायचं आहे तुम्ही. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं काही लुक दिसून जाईल. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेकी आता आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता जे काही याच्यावरची लेअर आहे ते लेअर इथून कॉपी करायची आहे आणि बीट मार्करला ओपन करायचं आहे. आता जे काही वरची लेअर आहे ते आता आपल्याला फोटो पेस्ट करायचं आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता काय हे आता जे काही लेअर आपण कॉपी केली होती ते आपल्याला 3.6च्या बीट यायचं आहे, तिथून डब्याच्या अशी क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे. आता जे काही लेअर आपण आता ॲड केलेली आहे ते शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायची आहे. तर शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता या video च्या स्टार्टिंगला यायचं, त्याच्याशी क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर ॲड करायची आहे, ब्रँडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लाईटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला इथून काय करायचं आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपला आजचा video बनवून रेडी झालेला आहे. हा video एक्सपोर्ट करण्यासाठी आता काय करायचं, सेटिंगच्या बाजूला जे काय शेअरचं ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मग भेटू बॅक पुढच्या video मध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे एका बाकी video बसत राहा.